अहो लय भारी, लय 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 भारी.
मंगल मूर्ती. चलो, ओम साईराम. रेडी? तळ्यात थांबा, त्यांचं काय तर प्रॉब्लेम आहे. वहिनी काय झालं?
साऊंड येतो.
एखादा गुंटा घेतो का पलीकडे? तळ्यात वहिनी ते खाली सोडा, कसं घाण दिसतंय हो का? हो नका धरू, नाही चांगलं वाटत. शी, काय काय सांगावं मी तर. रेडी? हा, मळ्यात तळ्यात मळ्यात, बरोबर? मळ्यात. एक दोन तीन.
मी म्हणले ते जागेवरच आहे.
तुम्ही जागेवर घालवतो तुम्हाला. जाऊ
नाही गेले.
काय बिचारे खोटं बोलतो. तुम्ही गेले ना मग जाऊ वहिनी, तिकडं सरकार. काय नाव आहे म्हणले?
आरती.
आरती. आणि त्यांचं शांताराम.
शांताराम ब बवले.
पुढं ह्यांच्याकडे लक्ष द्या, यांचं कार्य. हे वहिनी, तुम्हाला दोघींचं सत्यनारायण घालतो बरोबर. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. कुठं तळ्यात आहे? हे पुढं मागं मळ्यात. हा वहिनी, हाच माझा कार्यक्रम आहे, मला माहिती आहे.
हे मळ्यात.
लक्ष द्या, हे आउट होणार आहे दादा. हे गबरे, शांत बस बाळा. रेडी? तळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? तुम्ही राहता कुठे?
वडगाव गेनन.
वडगाव. आणि साहेब दोघं मिळून राहता?
तिथेच.
येस. रेडी? तळ्यात. काय झालं? मला का ढकललं? त्यांना वडगाव मागच्या बाजूला सांगायचं होतं मला. हा नाही गेले? बरं जाते, त्याला काय अवघड. तुम्ही नाही गेले? बिचारे ठरवून आले काय गाडी न्यायची म्हणून.
पाहुणे ठेवलेली मीच घेऊन जाईल.
वा वा वा, एखादा गुंटा घ्यायला होतो पार्किंगसाठी. बस लक्ष द्या, दोघी जाणार आहेत पण. हा मळ्यात काय झालं?
काही नाही.
नाही, मला एक पोरगा एक पोरगी झाली. या इकडं, त्यांच्याकडे लक्ष द्या, यांना घालवल्याशिवाय मी जात नाही. रेडी? मळ्यात गेले हो बिचारे. सरका.
आता मला घालवायची.
आता काय बोल, या वहिनी इकडं, ह्यांना घालवायचंय. हे बाबा, तुझ्याकडे दाखवू दे थोडंसं बाजूला. या इकडं. हा, हे तळ्यात, हे मळ्यात. ओके, तळ्यात मळ्यात नाही, दोन्ही एकदाच टाका. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चले आई मैं निकल गई. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात गेले. बस.
सरक वहिनी, हळू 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 एक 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 घालूया. हा वहिनी, समजा ही तुम्हाला गाडी मिळली तर,
चांगलं होईल, चांगलं होईल,
आणि त्यांना मिळली तर
त्यांचं पण चांगलं होईल. आता ते कोणाला तरी एक जणाला जाणारच आहे ना.
नाही, पण जिंकल्यावर जाणार आहे ना.
हो
तुमच्याकडे आहे का गाडी?
हा आहे ना.
काय गरज आहे तुम्हाला? वहिनी तुमचं कसं झालं, arrange marriage love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. आणि साहेबांचं
त्यांचं पण तेच. त्यांच्या बरोबरच केलंय ना सोबत लग्न, मग दोघांचं अरेंज.
काय प्रगती?
एक मुलगा आहे.
ताई मी त्यांना विचारलं काय प्रगती, त्या म्हणल्या एक मुलगा आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक, त्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा वा वा, एवढंच अभिनंदन ऐकायचं राहिलं होतं.
अभिनंदन.
वा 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 वा, खरंच वहिनी छान खेळलात तुम्ही, दोघींचंही स्वागत आहे. खरंच तुम्हाला गाडी मिळेल तर पहिला फोन कुणाला लावणार?
सगळेच इथं आलेले आहेत.
फोन कुणाला लावणार?
अहो पण घरातले सगळेच इथं आले ते.
गाडी घेऊन जायला सगळे चालेल. वहिनी तुम्हाला मिळणार तर गाडी तर कुणाला फोन करणार? प्लीज सर मी कुणाला कॉल करणार?
नाही, सगळे इथेच आहे, दोघंच राहतो आम्ही सोबत.
दोघंच राहता, राजा आणि राणी. आणि ती तुमची कहाणी
ते पण आहे ना.
ऐक. रेडी, लक्ष द्या. तळ्या रेडी, मळ्या तळ्या रेडी, तळ्या. आदिवासी हेअर ऑइल संपलं. या माधुरी वहिनी तुम्ही आउट झालेत का नाही? सारखा इकडं तुम्ही आउट झाले ना?
कधी?
आता होतंय, त्याला काय लागतंय? हा रेडी, मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या, जाऊ. रेडी, तळ्या. एवढं मोठं बोकड. हा या इकडं. अश्विनी वहिनी बरे आहेत का? लक्षात आहे माझ्या. यांचं नाव अश्विनीच आहे ना? ओ वहिनी, अ अ अ हे मागच्या वहिनी इकडे या, ठळक बातम्या. हो घेतो, लगेच घेतो. बरं जाऊ दे बिचारा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तर लोकप्रिय नेतृत्व खेडचे आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील अण्णांचं आगमन व्यासपीठावरती आता होत आहे. लोकप्रिय नेते, सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणार खेड तालुक्याचा बुलंद आवाज आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील. एकदा टाळ्यांचा आवाज येऊ द्या सगळ्यांचा. आहे असं खेळाकडे प्लीज लक्ष देत चला सगळे, चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला सह्याद्री घालव. एक दोन, चल गेलेलं पाठव, केक कापायचं. तुम्ही गेले?
नाही.
या घालवतो सर का. चला त्याला काय मंत्र म्हणायचं का? है ना, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात फॅशनची साडी घ्या बसून. हा हा गेम चालू आहे ना, या. ह्या जावा जावा आहेत ना वहिनी. मी का भंगारवाला पुढच्या घरी जा म्हणायला? त्या माणसाला मला दीड लाख रुपये मोजून द्यायचे तर जायच्या आधी. इकडे थांबू वहिनी, असंच पुढं पाठवून जाऊ दे आळंदीपर्यंत. हा जावा जावा मिळूनच जावा. हा रेडी, तरी पण घालवतो. रेडी, मळ्यात नाही असं नाही, दोन्ही उडी मारायची, ह्याला खेळायला अर्थ नाही. रेडी, थोडं सरका ना पहिले. रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात जावा. एक गेली बिचारी. हा या हळूहळू हळू घालवतो. बाई तुम्ही अजून आहे का? सरका वहिनी, मला जा लगेच जागा बा वहिनी जाऊ तिकडं. हा थोडंसं माऊली पलीकडे. हा तळ्यात मळ्यात. ओके, मळ्यात काय झालं? गेले नाही?
नाही.
बघ एक चान्स, आज वजनच कमी करू आपण. हा हा ना, रेडी, तळ्यात बरोबर आहे ना वहिनी? तुम्ही राहता कुठे?
वडगाव घेणार.
बरं, साहेब काय करतात?
कामाला आहे.
बरं, तुम्ही त्यांच्याकडे कामाला आहे.
शेती करतो.
वा वा, रेडी, तळ्यात जावा. संपला की सत्यनारायण. हा मग त्याला काय लागतंय वहिनी? काय नाही वहिनी, माहिती सांग बोला. काय झालं?
हा, काही नाही, फक्त तोल गेला नाही गेला.
तोल गे, तुम्ही नाही गेले? बरं, अहो ह्यांना घालवायचे. तुम्ही का बस, तुम्ही भांडकुदळे आहेत का? बिचारे बडबड बडबड बस करतील. अण्णा नमस्कार. येस, रेडी, करू सुरुवात. तळ्यात पुढे, मळ्यात मागे. मळ्यात तळ्यात. वहिनी जर अण्णांच्या हस्ते गाडी तुम्हाला मिळेल तर कसं वाटेल?
खूप छान वाटलं.
आनंद वाटेल ना? रेडी, तळ्यात. ए वहिनी बसून घ्या. हा चल रेडी, मळ्यात मळ्यात. हा मळ्यात. हेच ना रस्ता आहे, जाऊ शकता, काय अडचण नाही. सकाळी इकडे हळूहळू गेलेलं पाठवा पटपट. हा सगळे केक कापायचा आहे. हा वहिनी तळ्यात पुढे, मळ्यात मागे. ओके वहिनी गुलाब लावून आले. वा वा, रेडी, तळ्यात. शिक्षण किती झाले?
नववी.
मग वहिनी दहावी काढायची, तेवढा मोठा उखाणा कुणी पाठ करायला सांगितला होता ह्यांनी? ओ बनसोडे ताई, केवढा उखाणा घेतला होता यांनी बघितलं ना? नववीच फक्त झाली, दहावी तर करावी का नाही? अभ्यास केला असता त्याच्या जागी तर. लक्ष द्या, तुम्ही आउट होणार आहेत. मळ्यात तळ्यात, जास्त टेन्शन नका घेऊ, त्याचं काय असतंय, आज ना उद्या मरायचंय. रेडी, तळ्यात या. माधुरी वहिनी, तुमचं नाना सत्यनारायण बाकी आहे अजून. हा पण तुमचा उखाणा खूप सुंदर होता बरं का. इकडे वहिनी, काय नाही टाटा म्हणायचं.
मग आता काय भारत मला कशाने म्हणू का त्यांना पॅटर्न म्हणावं लागेल ना. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मळ्यात तळ्यात. तुम्हाला जेसीबी बोलवू का उचलायला? बिचारी जागेवरच उभा आहे. हो, रेडी? मळ्यात मळ्यात गेलेले पाठव ना आता. हो वहिनी गेले, जावा ना वहिनी. तुम्ही गेले का?
नाही.
असं जाऊ दे, ते घरी या इकडं माऊली, मी घालवतो तुम्हाला. तळ्यात म्हणल्यावर पुढे जावा. तळ्यात, हा मळ्यात, तळ्यात. ती पोरगी उगाच आउट करते तुम्हाला. तळ्यात आता गेले तुम्ही, त्याला काय लागतंय? तुम्ही अजून टिकले? एवढं वार आल्यावर सुद्धा राहिले. वहिनी लव्ह मॅरेज आहे का? हा, अरेंज का लव्ह?
हा काय?
लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? अरेंज मॅरेज आहे. आणि साहेबांचं?
अरेंज.
बरोबर. कधी झालं?
चार वर्ष झाली.
ताजं ताजंच आहे अजून म्हणजे, है ना? पाच वर्ष झाले की एक पंचवार्षिक संपते हो, एक सीझन गेला म्हणायचं. तुम्हाला गाडी द्यायची जबाबदारी माझी. रेडी? तळ्यात लावा. मी एवढा येडा आहे लगेच गाडी द्यायला. सारखं वहिनी, तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष, तुमच्यामुळे भांडणं होते माहिती आहे का? तुम्ही लोकांना सारखं सारखं म्हणता, तुम्ही काय जाणार? जावा ना आता, बस झाले. वहिनी किती वेळ झाले आउटच झाले नाही, है का? या इकडं मिळून दोघं घालू यांना. हा, मळ्यात तळ्यात जरा जरा उड्या मारा, सावकाश उड्या मारू नका. रेडी? तळ्यात, हा रेडी? मळ्यात मळ्यात.
तळ्यात सांगितलं का मळ्यात सांगितलं?
आजीला फोन करून विचारतो वर गेली गेलेले, जाऊ द्या वहिनी, जाऊ नका ना भांडणं करू. बिचार किती वेळ झाले भांडणं करू. या जावा. हा, रामकृष्ण हरी. मी सुद्धा माळकरी माणूस आहे. या, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात. मालक काय करतात आणि तुम्ही?
शेती कर, शेतीच कर.
बरोबर. कधी कधी लग्न झाले?
चौदा वर्ष झाली.
लय जुनं झालं हो, आहे ना? दहाच्या आतल्या बोललेलं चौदा वर्षाचे आले. बरं, समजा तुम्हाला गाडी मिळली तर
घेऊन जाईल.
बाकीचे काय ठेवून जाणार, घेऊन जाणार. कसले महान कुठे येतो या? तसं नाही, आनंद वाटेल, पिढ्या आणेल असं काय म्हणा ना.
पेढे आणि तुम्हाला पहिल्यांदा देईल.
रेडी? तळ्या.
माधुरी वहिनी श्रावण महिन्यात कोंबड्या पकडता का आता? हा या. तळ्यात पुढं मळ्यात माग, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात लेटे. हा काय झालं बघा, असं असते शेजारी.
गेली.
बघितलं का बिचारीला वाट वहिनी अ लय वाईट वाटलं तुमच्यामुळे. ऑनेस्टली बिनिस्टली बिचारीचं वाटलं झालं. ए ती का ढगात गेली का बिचारी असं वाजवायला? कुई वाजवतोय. रेडी मळ्या, रेडी मळ्या, हा चल तळ्या मळ्या तळ्या, हा दमलो. रेडी तळ्या. आता तुम्ही गेले. ये क्या हुआ कैसे हुआ. ह्यातनं एकच गोष्ट शिकून घ्या, दुसऱ्यासाठी खड्डा खांद्यावर आपल्याला एक दिवशी पडावं लागतं. बरोबर आहे ना माऊली? त्यांनी जर त्यांची बाजू सांभाळली असती तर परमेश्वरानं त्यांची बाजू सांभाळली असती. ठीक आहे. काय नाही, जेवण पण आहे, जेवण जावा. अहो जेवणाचा निरोप द्यावा म्हणलं बिचारीला. आता या दोघींमधून फायनल दहा मध्ये कोण जाते आपण बघूया. ओके माऊली, तुमचे मालक काय करतात? शेती. शेती. तुमचे? वा, मला सुद्धा आनंद आहे की दोन्ही शेतकरी भगिनी फायनलला पोहोचले का? टाळ्या वाजवा दोघींसाठी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं लोटांगण घेतलं का त्यांच्या समोर? हा घ्यायचं असतं बाई. सगळे आदिवासी हेअर ऑइल दाखवलं, सगळे केस बिस दाखवले, गेले नाही का? फक्त तोंडावर पडले. हा तोंडावर हवाई म्हणता काय यायचं काय तर हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात शक्तिमान. हा रेडी? मळ्यात स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. हा रेडी? तळ्यात मळ्यात.
तळ्यात जमलं. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात मळ्यात हा मळ्यात तळ्यात. वहिनी दोघीत एकदा ट्राय करू. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दोन्ही वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवा.